नमस्कार, मी माधव सावरगावे. साम टीव्हीच्या आवाज महाराष्ट्राच्या या शोमध्ये तुमचं आज पुन्हा एकदा स्वागत करतोय. मी आलोय सातपुडा पर्वतरांगेच्या पायथ्याशी, म्हणजेच नंदुरबार जिल्ह्यात. नंदुरबार जिल्ह्यामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. नंदुरबार जिल्हा म्हणलं की आदिवासी बहुल जिल्हा अशी या जिल्ह्याची ओळख आहे. 1998 साली या जिल्ह्याची सुरुवात झाली, म्हणजे धुळे जिल्ह्याचं विभाजन होऊन या जिल्ह्याची स्थापना झाली. आज या घडीला या जिल्ह्याला 25 वर्ष पूर्ण झालेली आहेत. आदिवासींचे प्रश्न आहेत. गावामध्ये पाड्यामध्ये राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा जो काही अधिकार आहे, हक्क आहे, तो हिरावून घेतला जातोय असा अनेकदा आपण ऐकतो. पण इथली वस्तुस्थिती काय आहे? गेल्या 25 वर्षामध्ये इथल्या आदिवासींचं, इथल्या वेगवेगळ्या समाजातील राहणाऱ्या लोकांचं आयुष्य काही बदललंय का? राजकारण्यांनी इथे खरंच काही बदल घडवून आणलेत का? या संदर्भात सगळ्यांसोबत चर्चा करणार आहोत आणि आपल्यासोबत या नंदुरबार जिल्ह्यातील विविध पक्षाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सर्वसामान्य लोक, आदिवासी समाजातील काही संघटनांचे पदाधिकारी आपल्या सोबत आहेत आणि या सगळ्यांसोबत चर्चा करताना या जिल्ह्याचा विकास कुठपर्यंत झालेला आहे, आणखी काय करायला हवं आणि त्यासाठी या लोकसभा निवडणुकीमध्ये मतदार म्हणून ज्यावेळेस इथले मतदार मतदान करतील त्यावेळेस कसं करतील हे सुद्धा इथून जाणून घ्यायचं आहे. तर चला सुरुवात करूयात आदिवासींचे प्रश्न आणि त्याचबरोबर या नंदुरबार जिल्ह्याची सध्याची स्थिती. काय सांगाल ताई, प्रचंड ऊन आहे आणि या तळपत्या उन्हामध्ये आपण चर्चा करतोय लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं. 25 वर्ष नंदुरबार जिल्ह्याला झालेली आहेत, काय सांगाल, काय बदल झालेला आहे?
25 वर्ष या नंदुरबार जिल्ह्याला झालेले आहे. नंदुरबार जिल्हा पुरा महाराष्ट्रामध्ये आदिवासी भूगोल जिल्हा म्हणून ओळखला जाणारा जिल्हा आहे, पण या जिल्ह्यामध्ये योजना फक्त कागदावर आहे व 25 वर्षामध्ये कोणताही बदल झाला नाही. सातपुडा जसा आहे तसाच आहे. विकासाचं फक्त ढोंग रचलं जात आहे. या विकासाच्या नावाखाली फक्त आणि फक्त त्यांची पोळी भाजली जात आहे. हा सरासर माझा नंदुरबार जिल्ह्याचा एक अभ्यास आहे. सातपुड्याचा पहिला विचार आणि ग्राउंड लेवलचा विचार केला तर आज गरीब जी जनता आहे, गोरगरीब जनता आहे, त्यांच्यापर्यंत योजना पोहोचल्या का? घरकुलचा विषय असेल, संजय गांधी निराधारचा विषय असेल, स्थलांतरचा विषय असेल, कुपोषणाचा विषय असेल आणि रोजगारचा सगळ्यात मोठा युवांचा प्रश्न हा कुठेतरी सबमिट नाही होत, कारण की नंदुरबार जिल्हा हा बीचोबीच मध्य प्रदेश आणि गुजरातच्या बीचोबीच हा जिल्हा आहे आणि स्थलांतरचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. रोजगार नाही, जो येतो इलेक्शनच्या टायमाला मोठमोठे आश्वासन दिले जात आहे, पण ते आश्वासन पूर्ण केले जात आहे का? जो तो ज्याच्या त्याच्या मुलांचा विचार केला जातोय, पण इथं या जमिनीवर काम करणाऱ्या मुलांचा, मुलींचा, इथल्या सर्वसामान्य जनतेचा विचार केला जात नाही. हा सगळ्यात मोठा दुर्दैवाचा भाग आहे. आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे ज्यावेळेस नंदुरबार जिल्हा व धुळे जिल्हा ज्यावेळेस होता, सगळ्यात मेन त्यांचे प्रतिनिधित्व जे मंत्री होते त्यांनी आदिवासी जिल्हा केलेला आहे, म्हणून क्रेडिट घ्यायचं काम कोणाचं नाही आहे.
बरोबर.
सगळ्यात मोठा प्रश्न.
मला सांगा, साधन संपत्ती आहे, पाणी मुबलक आहे, सोबतच या परिसरातली शेती सुद्धा तितकीच सुपीक आहे. मिरची सारखं पीक इथं देशाचं नाव करून गेलेली आहे, तर तिथली काय स्थिती आहे?
सर, मिरचीचं जे प्रमाण आहे पूर्वी जे होतं ना आताचं जे आहे त्याच्यामध्ये तफावत आहे. त्याच्यानंतर पाणी जी तापी आहे, जो नर्मदा आहे, हे पाणी फक्त आम्हाला दिसतंय पण हे गुजरातला सबमिट होत असतं. त्याच्यानंतर इथला जो विचार करण्याचा जो एक विषय आहे, इथले आमदार खासदार या लोकांनी विचार करायला पाहिजे का इथलं पाणी सुजलम सुफलम व्हायला पाहिजे, पण आहे काय? इथली शेती तुम्ही जाऊन बघा ग्राउंड लेवलला, ज्या जमिनी आहे, जे शेती आहे, 12ही महिने पीक देते का? 12ही महिने उत्पन्न येत आहे का? सगळ्यात मोठा शेतकऱ्यांचा विषय इथे आहे. शेतकरी हा आपला अन्नदाता आहे, पण अन्नदातावरती सुद्धा एक प्रकारचा अन्याय होत आहे.
जे महत्वाचे मुद्दे ताईंनी सांगितले त्या मुद्द्याभोवती आता चर्चा सुरू होते आहे. गेली 25-35 वर्ष या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये डॉक्टर विजयकुमार गावित आणि त्यांच्या कुटुंबियाचं वर्चस्व असल्याचं अनेकदा सांगितलं जात होतं. गेल्या 10 वर्षांपासून डॉक्टर हिना गावित या इथल्या खासदार आहेत आणि 10 वर्षामध्ये काहीतरी बदल व्हावा, कारण देशामध्ये राज्यामध्ये भाजपची सत्ता आहे आणि इथल्या आदिवासींचं, इथल्या लोकांचं जगणं काहीतरी सुसह्य व्हावं असा एक प्रयत्न, असा एक विचार सगळ्या लोकांचा असतो. आणि त्या संदर्भात आता सुरुवात करूयात, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की पिछले 10 साल में आपने क्या किया है.
मागील 10 वर्षामध्ये जेव्हापासून या ठिकाणचे या मतदारसंघाचे खासदार डॉक्टर हिनाताई गावित आहेत तेव्हापासून केंद्रातल्या जेवढ्या योजना राबल्या त्या अगदी सक्षमपणाने या परिसरामध्ये राबलेल्या आहेत. त्याच्यात उज्ज्वला गॅस योजना असेल, स्वच्छतागृह बांधण्याची योजना असेल, शेतकरी सन्मान योजना असेल,
त्यांचा आवाज कमी झाला.
शेतकरी सन्मान योजना असेल, या ज्या गोष्टी आहेत या प्रभावीपणे या परिसरामध्ये राबवल्या गेलेल्या आहेत. 25 वर्ष जिल्ह्याला झाले. अकोला, वाशिम, नंदुरबार हे जिल्हे एकाच वेळेला झालेले आहेत, परंतु त्या जिल्ह्यांची परिस्थिती बघितली तर त्या जिल्ह्यांमध्ये अजून प्रमुख ऑफिस तयार झालेले नाहीत. या नंदुरबार जिल्ह्यामध्ये महत्त्वाचे सगळे ऑफिसेस या ठिकाणी तयार झालेले आहेत, त्यामुळे व्यवस्थितपणे विकास चालू आहे.
पण व्यवस्थितपणे, पण इथल्या आदिवासींचे प्रश्न अजून कायम आहेत, स्थलांतराचा प्रश्न कायम आहे, रोजगाराची समस्या कायम आहे. इथं आमचं जंगल, आमचं पाणी असताना सुद्धा ते मिळत नाही, ते पुढं वाहून जातं, गुजरातमध्ये वाहून जातं, असे विषय आहेत. या विषयाला अनुषंगानं धरून काय काम केलंय?
या सगळ्या गोष्टी ज्या वेळेस या ठिकाणी जवळपास 9 टर्म मोठा विक्रम करून या ठिकाणी खासदार होते. त्यांच्या म्हणजे ते जेवढे वर्ष ज्यांनी खासदारकी भोगली आहे त्यांना त्यांच्या त्या 35 म्हणजे जवळपास 9 टर्म आणि 2 टर्म याला जर आपण कम्पेअर केलं तर निश्चितपणाने इथल्या खासदारांचं काम व्यवस्थितपणे आहे.
नाही नाही नाही. माझ्या प्रश्नाचं उत्तर, ताईच्या मुद्द्यांचं उत्तर तुम्ही प्रॉपर दिलं नाही. हा प्रश्न असा आहे,
स्थलांतराचा प्रश्न
स्थला स्थला
ऐकून घ्या, ऐकून.
स्थला
स्थलांतराचा प्रश्न आहे तो आजचा नाही आहे, हा कितीतरी वर्षापासून सुरू आहे. आतापर्यंत 60 वर्षापर्यंत काँग्रेसने या ठिकाणी राज्य केलं. वनमंत्री या ठिकाणी होते, वनमंत्री होते सुरूपसिंग नाईक. सगळं वन नष्ट होऊन गेलं. आपण जी पहिली सुरुवात केली की कडक ऊन आहे, ते ऊन त्याच्यामुळे जाणवतंय. जर वन शाबूत राहिलं असतं आतापर्यंत तर निश्चित या ठिकाणी गारवा दिसला असता, पण वनमंत्र्याने सगळं वन नष्ट करून टाकलेलं आहे.
10 वर्षापासून हिनाता इथं खासदार आहेत, गावित साहेब आमदार आहेत. तापी बुराई प्रकल्प, तापीत पाणी असून शेतकऱ्यांना पाणी मिळत नाही, यासाठी तुम्ही काय केलं ते त्याचं उत्तर द्या. 10 वर्षासाठी शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय केलं?
पण 10 वर्षापासून म्हणे MIDC येणार, MIDC येणार, अजून MIDC आली नाही. इकडचे आदिवासी अजून पण रोजगारासाठी गुजरातला जातात.
आणि जे कपास 10 वर्षापूर्वी जे 10,000 आणि 8,000 साठी फडणवीस साहेब आंदोलन करत होते, त्यांच्या आंदोलन ते झालं काय? आता 6,000 रुपये क्विंटल कपास जाते, 4,000 क्विंटल सोयाबीन जाते, कुठे अच्छे दिन है बताओ.
या जिल्ह्यामधल्या नेत्यांनी या 10 वर्षामध्ये कुठल्याही प्रकारे कोणताही मोठा उद्योग आणलेला नाही. या उलट काँग्रेस पक्षाने साखर कारखाने उभे केले, शेतकऱ्यांना न्याय दिला. आज शेतकऱ्याच्या मालावर तुम्ही 18% GST लावला आणि संपूर्ण नागरिकांवर त्याचा बोजला तुम्ही टाकत आहात.
रोजगार मिळाला असता तरुणांना, पण या इथल्या भाजपा सरकारने, भाजपा आमदार खासदारांनी कधीही नंदुरबारच्या जिल्ह्याच्या जनतेचा विचार केला नाही. MIDC आणली असती तर हजारो बेरोजगार तरुण कामाला लागले असते, पण स्वतःचा विकास साधण्यापलीकडे या इथल्या आमदार खासदारांनी आणि ZP अध्यक्षांनी काहीच केलेलं नाहीये.
अत्यंत अपयशी सरकार आहे. खडसे साहेबांच्या उपस्थितीमध्ये या जिल्ह्यामध्ये प्रकाशा तापी सारंगखेडा बॅरेजची स्थापना झाली. आजपर्यंत ते पाणी जसं तसं आहे, पण शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोहोचू शकत नाही.
आज बी तुम्ही धडगाव मोलगीला जावा, पूर्ण 80% जनता पर राज्यात पर जिल्ह्यामध्ये रोजगारासाठी गेलेली आहेत आणि हे म्हणतात आम्ही विकास केला. कोणता विकास केला त्यांनी? आता त्यांनी सामानाच्या पेट्या, गॅस सिगड्या.
आदिवासी पाड्यावर एवढे सगळे प्रश्न आहेत, कुपोषणाचाही प्रश्न गंभीर झाला म्हणतात.
अत्यंत गंभीर प्रश्न आहे सर कुपोषणाचा. आज अशी परिस्थिती आहे की सिकल सेल असेल, कुपोषण असेल, कोणत्याही प्रकारचं ते ग्रेड पूर्ण झालेलं नाही, तर अत्यंत म्हणजे वाईट परिस्थिती आहे त्या भागामध्ये.
हे प्रश्न आहेत, हे प्रश्न आहेत आणि या प्रश्नाची उत्तरं आपण घेण्याचा प्रयत्न करूयात. आपण सिंचनाचा एक मुद्दा होता, म्हणजे तापीचं जे आपण उद्घाटन केलं होतं ना, कोणी सांगितलं हा, त्याचं काय झालं?
आता तापी बुराई योजनेचं मला वाटतं ते हे निघालेलं आहे, मंजूर झालेलं आहे. जे हे पहा, ऐका ऐका ऐका, काय झालं आहे, ज्याही गोष्टी आहेत, जेही प्रश्न आहेत, हे प्रश्न गेल्या 65 वर्षापासून फुगवलेले होते.
नाही नाही नाही, तापी बुराई प्रकल्पाचं काय झालं? सिंचन प्रकल्पाचं
चालू आहे, काम चालू आहे,
काम चालू झालं, काम चालू होणार आहे.
काम चालू झालंय,
काम सुरू आहे.
3 वेळेस निधी मंजूर झाला, पण या सरकारने 1 रुपयाचं उपसा सिंचन, 22 उपसा सिंचन अजिबात काम सुरू झालेलं नाही आहे.
काम सुरू झालं तापी
यांना वोटिंग करू आम्ही.
शेतकऱ्यांना गाजर दाखवण्याचं काम करताय.
यांनी काम दाखवून द्या.
वार. चला, दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर. एकही एमआयडीसी 10 वर्ष, एमआयडीसी मध्ये एकही उद्योग व्यवसाय 10 वर्षात सुरू केला नाही असं लोकांचं म्हणणं आहे.
काम अपूर्ण आहे, ते काम सुरू आहे.
अहो मला हे समजत नाही, 65 वर्षाचं काहीच बोलत नाही, 10 वर्षावर सांगतात.
हा,
बाळ जेव्हा जन्माला येतं,
65 वर्ष झाले, 65 वर्ष झाले, ते काय केलं त्याचं बोलत नाही, 10 वर्षाचं बोलतात असं त्यांचं म्हणणं आहे.
जर गेल्या 65 वर्षामध्ये काँग्रेस पक्षाने जर काही केलं नसतं तर तुम्ही जे आता विकत आहात ते काय विकत आहात? जी सार्वजनिक मालमत्ता काँग्रेसने निर्माण केली ती तुम्ही विकत आहात.
मालतीताई असं म्हणाल्या की आजही आदिवासी पाड्यातून, गावातून रस्त्यावर घेऊन रस्ते नाहीत आणि औषधोपचारासाठी किंवा एखाद्या महिला डिलिव्हरीला घेऊन जायचं असेल तर ते
आता परवाचा एक सण झाला काठीचा, त्या ठिकाणी अक्कलकुवा ते मोलगीचा रस्ता तुम्ही बघून या, म्हणजे हायवे पण नाही असा रस्ता केलेला आहे. म्हणजे एवढ्या वर्षात रस्ते झाले नाही, ते रस्ते वाडी वाड्यापर्यंत पाड्यापर्यंत गेलेले आहेत. हळूहळू प्रगती येतील. जल मिशनचं काम चालू आहे, बेघरांना घरं दिली गेलेली आहे, रोजगार हमीची कामं चालू आहे, अनेक ठिकाणी कामं चालू आहे. प्रगती हळूहळू होते, जादूची कांडी नाही जी फिरवली जाईल.
आता बघा, हे भाजप, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादीचं बघितलं, ऐकलं, मलाही आता बऱ्याच ऐकल्यानंतर कन्फ्युजन झालंय. जरा कन्फ्युजन दूर करा लोकांचं, मतदारांचं.
सत्ता कुणाचीही असो, या राज्यातील आणि या महाराष्ट्रातील या आदिवासी बहुल जिल्ह्यातील जे मानवाधिकाराचे प्रश्न आहेत आणि आदिवासींना माणूस म्हणून नाकारण्याचा जो प्रयत्न आहे त्याबद्दल दुर्दैवाने कोणीही बोलत नाही. या जिल्ह्यामध्ये विद्यार्थ्यांच्या संदर्भामध्ये शिक्षणाची एक हेळसांड आहे, आरोग्याच्या संदर्भात हेळसांड आहे. आदिवासी मुलींवर रेप होऊन त्यांना मारून टाकलं जातं, जाळून टाकलं जातं, त्याच्यावर कोणताही नेता बोलत नाही. मला असं वाटतं की सत्ता बदलल्या तरी पण आदिवासींचे प्रश्न सोडवण्याची धमक अजून कोणत्याही याच्यामध्ये नाही. त्यामुळे इथे माणसाला माणूस म्हणून जगण्याचा जो अधिकार आहे तो आधी दिला पाहिजे, जो संवैधानिक अधिकार आहे. रोजगाराचा प्रश्न तो तसाच गंभीर आहे. आरोग्याचा प्रश्न अगदी परवा परवापर्यंत पिंपळखुंटा येथून निघालेली पहिल्यांदा आई बनणारी कविता राऊत ही रस्त्यामध्येच 3 ठिकाणी तिला योग्य उपचार मिळाले नाहीत म्हणून ती मेली. दुर्दैवाने तिचं मूल जे होतं तेवढं फक्त जिवंत राहिलं. आणि म्हणून मला असं वाटतं की हे प्रश्न सोडवण्यासाठीची राजकीय इच्छा असलेले लोक पुढे आले पाहिजेत, मग ते कोणत्याही पक्षाचे असो.
काँग्रेस लगभग 57 वर्ष सत्ता वापरी. आमा आदिवासी भागों में है आज भी लाइटे प्रश्न है, रास्ता प्रश्न है, आमा हो आरोग्य प्रश्न है. दवाखाना में देखे एम्बुलेंस आप कहते कहीं नहीं बिगड़ी नहीं, रास्ता में बिगड़ी जाती एम्बुलेंस है. ती रास्ता में है जो डिलीवरी पेशेंट होते नेता में है वाटे गाड़ी बंद हो जाती है और ना रास्ता में होता ना ती बाई मृत्यू हो जाए. या जबाबदार कोण? काँग्रेस 57 वर्ष राज्य वापरिया आमा तो कागडा सांध्या होय ना, कागडा सांध्या पाडवी केसी पाडवी म्हणतात त्याला. ते आमा हो या 30-32 वर्षा में किस विकास ना कोयो और ना आमा हो जो बीजेपी सरकार जो 10 वर्ष सत्ता वापरी हिनत आहे गावीत ये भी आमा हो किस विकास ना कोयो. तर आमा भागो में है दवाखाना प्रश्न है, जे रोजगार प्रश्न है. या वर्षी आमा गाव में एक मजूरे उस्तड कामगार है गुजरात में स्थलांतर हुई तो त्या पट्टू पडी तिथी जे आमा गाव में विना अगोदर मृत्यू हुई त्या जबाबदार कोण? या उत्तर आपण जाजवे बीजेपी वाले आणि काँग्रेस वाले या उत्तर आपण जाजवे.
तो भाऊ काय गोगे ना ते मल उमजी पण तुम आखो जे भारतवासी आहे आम आखो जनने एको सांगे की आपो जो आदिवासी समाज है या आदिवासी समाजना मी एक मिनिट
एक करण्याचा प्रयत्न करताय. जर तुम्ही जर
एक मिनिट हे बघा ताई, ताई, हा, ताई, ताई, एक मिनिट. हे बघा, या ताईंनी सुरुवातीला मी बोलत नाहीये, हा मी बोलत नाहीये. हे बघा, या ताईंनी सुरुवातीचा
येत नसेल, बोलता येत नसेल तर आदिवासीचा सत्यानाश करू नये.
नाही नाही, मला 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 ताई, ताई, आता प्रश्न बरोबर आहे.
माफ करा, बोलत नाही.
थांबा थांबा, येतो तुमच्याकडे, येतो तुमच्याकडे, येतो दादा, येतो.
सर, आरोग्य, शिक्षण, सुविधा, रोजगार, बरोबर आहे. जे हिना गावितने केंद्रात मुद्दे मांडायला पाहिजे होते, नवीन चेहरा होता, पण विजयकुमार गावित आदिवासी विकास मंत्री 2 टर्म 3 टर्म म्हणजे घराणेशाही म्हणतो ना आपण, त्या पद्धतीने चालू आहे. आज त्यांची मुलगी सुप्रिया गावित जिल्हा परिषद अध्यक्ष आहे, काय करत आहे? आजपर्यंत ठेकेदारी पद्धत जी आहे ती दुसऱ्यांना देते.
फक्त एकाच घराभोवती सत्ता फिरते आणि सत्तेतून पैसे.
विकास झिरो आहे इथं, एक काही विकास नाही, फक्त स्वतःची घरं भरले, खासदार घरात, आमदार घरात, जिल्हा परिषद अध्यक्ष घरात.
निवडणुकांच्या पूर्वी रोड बनायच्या टेंडर निविदा निघाली आहे असं सांगण्यात आलं. आम्ही रोज जीव धोक्यात घेऊन वापरतो. सत्ताधाऱ्यांना पण माहीत असेल, विरोधींना पण माहीत असेल रोडाची परिस्थिती काय आहे. एक नागरिक या म्हणून विचारतो का निविदा निघाली आहे निवडणूक पर्यंत का निवडणूक नंतर रस्त्याचे काम?
हा.
रस्ते, मी काय म्हणतोय साहेब, तुम्ही रस्ते स्वतःहून जाऊन पाहून घ्या, एकदम चिकाचक रस्ते बनलेले आहेत. काही कानाकोपऱ्यामध्ये काही रस्ते बाकी असतील, म्हणजे एकदम तो होत नाही, पण आता नंदुरबार जिल्ह्यातले संपूर्ण रस्ते एकदम 4 पत्री 3 पत्री एकदम व्यवस्थित रस्ते झालेले आहेत साहेब.
एक प्रश्न आला होता की आदिवासी पाड्यातल्या महिलांना हॉस्पिटलपर्यंत पोहोचता येणार नाही, अशी वाईट रस्त्यांची अवस्था आहे. ग्रामीण भागातली आदिवासी पाड्यावरची गावाची अवस्था वाईट आहे, मोठे रस्ते झालेत.
नाही, मी काय म्हणतो, नाही, या अवस्था आहे, ही जी अवस्था आहे ना, हे दुर्मिळ भागामध्ये सातपुडा जो भाग आहे तिथे किरकोळ कारकोळ रस्ते थोडेफार रस्ते जे बाकी असेल तर ते भागातले आमदार माननीय केसी पाडवी आहेत, हे त्यांनी काम करायला पाहिजे.
ही अवस्था आहे ना सातपुड्याचाच आहे साहेब, सातपुड्याचाच आहे. त्याचे आमदार केसी पाडवी आहेत, केसी पाडवी 7 वेळा निवडून आले,
आम्ही आमच्या सरकारमध्ये आम्ही अनेक रस्ते केले, अनेक योजना दाखवल्या, अनेक अनेक निवेदन दिलेले आहेत, पण व्यवस्थित रस्ते झालेले आहेत सर्व काही.
7 वेळा आमदार निवडून आले.
आणि
त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांनी एकही काम केलं नाही. मागच्या टर्मला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना ते पालकमंत्री होते. मग त्यांच्या निदान त्यांच्या सातपुड्याचं दुरुस्त करायला पाहिजे ना. हे सगळे प्रश्न जास्तीत जास्त आदिवासींच्या सातपुड्यातले आहेत.
प्रधानमंत्रीचं स्वप्न आम्हाला साकार करायचंय. कुठलं परिवारवाद? इथं आज सर्व भाजपच्या परिवारवाद आहे. जिल्हा परिषद त्यांच्या ताब्यात, आमदार त्यांच्या ताब्यात, मंत्री त्यांच्या ताब्यात, ग्रामपंचायत त्यांच्या ताब्यात. म्हणून परिवारवाद हा नष्ट करण्यासाठी इथं स्थानिक भाजपला विरोध होणार. हा काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
मागच्या 2014ला बर का 19ला सरकारने, मोदी साहेबांनी, भारतीय जनता पार्टीच्या सरकारने सांगितलं, अच्छे दिन लाएंगे, अच्छे दिन लाएंगे, 15,000 15 लाख रुपया जनधन खाते में डालेंगे. मला हा प्रश्न विचारा, या आमच्या मित्रांना काय केलं? अच्छे दिन लाए क्या?
15 लाख, 15 लाख, 15 लाख, 15 लाख, 15 लाख.
विद्यमान आमदार केसी पाडवी साहेब यांना आता पण त्यांच्या मतदारसंघात लोक ओळखत नाही, त्यांच्या गावाला घराला जाण्यापर्यंत रस्ता नाही.
15 लाख कुठे गेले म्हणताय?
आता पण ऐका, ऐका, ऐका ना,
15 लाख कुठे गेले म्हणताय? 15 लाख कुठे गेले म्हणताय?
70% ऐका ना, ऐका ना साहेब.
15 लाख कुठे गेले म्हणताय? 15 लाख
आले आले लोकांच्या खात्यात पैसे,
त्या प्रश्नाचं उत्तर द्या ना, त्यांनी प्रश्न विचारलं.
ते 10 पैसे लोकांच्या खात्यात येत होते, ते पैसे डायरेक्ट येत आहेत, शेतकऱ्यांना येत आहेत, कामगारांना येत आहेत.
आता पण 70% लोक स्थलांतर झाले आता पण 70.
प्रामुख्याने नंदुरबार जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. देशातील एक नंबरची लोकसभा म्हणून या जिल्ह्याची ओळख आहे. प्रमोद महाजन साहेबांनी सांगितलं होतं की देशभरात जर भाजपचं सरकार येणार असेल तर नंदुरबारचं सीट ज्यावेळेस भाजपमध्ये येईल त्यावेळेस खऱ्या अर्थाने या ठिकाणी भारतभरामध्ये सत्ता येईल. खऱ्या अर्थाने पाड्या पाड्यावरती लाईट पोहोचवण्याचं काम असेल, शिक्षण समृद्धीच्या योजना असतील, रोजगारांना तरुणांच्या योजना असतील.
चला चला, भाजपचे महामंत्री, अ अबकी बार 400 बार. थांबा ना, थांबा, इथे ये, आता यांना बोलू द्यायचं नाही का? ते तुम्हाला बोलू देत नाहीत, घोषणा देत आहेत, म्हणजे तुमचाच आवाज इथेच ब्रेक करतायत आतापर्यंत. बोला,
400 पार, 400 पार, 400 पार, 400 पार, 400 पार.
घोषणा
त्यांना मान्य झालेलं आहे की मोदीजी अबके पार 400 पार होणार आहेत. 400च्या वरती आमच्या सीट येणार, त्यांनाही मान्य झालेलं आहे.
देशाला स्वातंत्र्य होऊन 50 वर्ष झालं तरी सुद्धा या नंदुरबार जिल्ह्यामध्ये मेडिकल कॉलेज नव्हतं. मी या ठिकाणच्या सर्व लोकप्रतिनिधींना विचारू इच्छितो की नंदुरबार जिल्ह्याच्या आश्रम शाळांची जी स्थिती आहे त्याच्यावर या ठिकाणचा एकही प्रतिनिधी उत्तर देताना दिसत नाहीये किंवा त्या मुद्द्यावर कुठलाही प्रतिनिधी इथं बोलत नाहीये. विद्यार्थ्यांचे प्रश्न गंभीर असताना फक्त काँग्रेसच्याच काळात नसेल, भाजपच्या काळात नसेल, तर सर्व राजकीय पक्षांना मी विचारतो की विद्यार्थ्यांसाठी तुम्ही कुठल्या मुद्द्यांवर पुढील काळामध्ये बोलणार आहेत?
जे लोकसभेचे आता काँग्रेसचे उमेदवार आहेत त्यांनी नंदुरबार किती वेळा पाहिलेला आहे हा सुद्धा त्यांच्यावरचा प्रश्न आहे. खऱ्या अर्थाने हे सिंचनावरती बोलतात, शेतकऱ्यांवरती बोलतात, तर शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये आता डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरने पैसे येतात. आता जो रुपया राजीव गांधींच्या म्हणण्याप्रमाणे एका रुपयाचे वेगवेगळे भाग केले जाते तो एक रुपया सगळ्या अकाउंटमध्ये येतोय आणि हा सगळ्यात मोठा विकासाचा मुद्दा आहे.
सर,
370 सारखा कलम रद्द झालेला आहे.
सर 2019 ला गहूची किंमत 2000 होती, आज पण तीच आहे. आणि जी डीएपी ची किंमत होती ती 800 रुपये होती, आता ती किंमत 2500 रुपये झालेली. 2000 रुपये टाक, 2000,
पैसे आले नाही,
2000 रुपये टाकून हे 2 लाख रुपये शेतकऱ्यांकडून घेत आहे. 1 लाख हे
खतां
शेतकऱ्यांच्या बाबतीत असं असंवेदनशील असलेलं सरकार, शेतकऱ्यांच्या आंदोलनामध्ये खिळे ठोकणारे, शेतकऱ्यांच्या आंदोलनाच्या मध्ये चाऱ्या खोदणारे आणि शेतकऱ्याचे प्रश्न ऐकून न घेणारे असंवेदनशील सरकार दररोज दररोज खोटं बोलतो आणि मणिपूरच्या प्रश्नावर हा मूग गिळून गप्प बसला आहे आणि म्हणतो महिला सशक्तीकरण करणार.
मागील 10 वर्षात जेव्हापासून खासदार डॉक्टर हिनाताई गावित निवडून आलेले आहेत, या आदिवासी जिल्ह्याचे सर्वाधिक प्रश्न त्यांनी संसदेत मांडलेले आहेत.
विकासाची कामं होणार. या नंदुरबार जिल्ह्याच्या विकासाच्या मुद्द्यावर चर्चा सुरू झाली. चर्चा सुरू झाली ती मूळ आदिवासींचे प्रश्न, आदिवासींचा हक्क, त्याचबरोबर आदिवासी गावामध्ये पाड्यामध्ये निर्माण होणाऱ्या समस्या आणि त्याची सोडवणूक. मात्र जेव्हा जेव्हा हे प्रश्न चर्चेला येतात त्यावेळेस गोंधळ इथं झालेला दिसतो आहे. सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, दोघेही आपल्या राजकारणासाठी या आदिवासींचा मुद्दा असेल किंवा जिल्ह्याच्या शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा मुद्दा असेल तो हाती घेतात. मात्र प्रत्यक्षात त्या संदर्भात एक विकासात्मक पाऊल टाकायचं असेल ते मात्र कोणी करायला तयार नाही असं इथल्या जनतेचं म्हणणं आहे. आणि त्यामुळं आज नंदुरबार जिल्ह्याची ही स्थिती काय आहे आपण महाराष्ट्राच्या समोर, मतदारांच्या समोर आणलेलं आहे. या जिल्ह्याचा विकास व्हावा, या जिल्ह्यामध्ये गेल्या 25 वर्षापासून जिल्हा निर्मितीनंतर जे काही बदल व्हायला हवे होते त्यापेक्षाही चांगले बदल व्हावेत अशी इथल्या जनतेची अपेक्षा आहे. आणि त्याच अपेक्षेनं आता या लोकसभा निवडणुकीमध्ये इथले मतदार मतदान करतील. मतदानानंतर जो कोणी खासदार निवडून येईल त्या खासदारांनी या सगळ्या सर्वसामान्य लोकांची असतील किंवा इथल्या जनतेचे प्रश्न असतील, आदिवासींचे प्रश्न असतील त्याची सोडवणूक करावी इतकीच एक अपेक्षा. आज नंदुरबारमध्ये इथंच थांबतोय. उद्या आणखी दुसऱ्या जिल्ह्यात अशाच पद्धतीने आढावा घेणार आहोत. तुम्ही पाहत राहा Saam TV, आवाज महाराष्ट्राचा.